नमस्कार, Yamini Creations मध्ये आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे 34 मापाचा वन टक्स ब्लाऊजचं कटिंग. इथे डायरेक्ट आपण कपड्यावरती कटिंग बघणार आहे. 34 मापाचा वन टक्स ब्लाऊजचं आपण इथे कटिंग केल्याच्या नंतर इथे स्टिचिंगसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूया आपण वन टक्स ब्लाऊज कसा कट करायचा. तर इथे मी ब्लाऊज कटिंगसाठी लागणारी मापे घेतलेली आहे. छाती माप आहे 34, उंची आहे 13.5 इंच, कमर आहे 30 इंच, मागील गळा आहे 8 इंच, पुढील गळा आहे 6 इंच, बाही आहे 6 इंच, त्यानंतर दंडघेर आहे 11 इंच, आर्महोल राऊंड आहे 15 इंच, वरून शोल्डरपासून टक्स पॉईंट आहे 9.5 इंच आणि टक्सची रुंदी आहे 7.5 इंच. तर चला आपण बघूया कसं कटिंग करायचं. तर सर्वात आधी आपण इथे पाठीचा भाग काढायला घेणार आहे. पाठीचा भाग काढण्यासाठी सर्वात आधी मी इथे खाली एक सरळ लाईन आखून घेते. इथे आपण एक सरळ लाईन आखून घेतली. उंची इथे आहे 13.5 इंच. तुमची जी उंची असेल ती उंचीचं माप तुम्ही लावायचं. 13.5 अधिक 1 इंच, उंचीमध्ये आपण 1 इंच प्लस करत असतो. 13.5 आणि 1 14.5 इंच. इथे आता आपल्याला शोल्डरचा माप लावायचा आहे. तर शोल्डरचा माप मागील गळानुसार आपण लावत असतो. मागील गळा 8 इंच आहे. इथे 8 इंचाच्या ऐवजी जर मागचा गळा 6.5 7 असता तर आपण इथे शोल्डर थोडं रेग्युलरपेक्षा थोडं जास्त लावलं असतं, पण इथे मागील गळा 8 इंच असल्यामुळे मी इथे 5.5 इंचाचं शोल्डर लावणार आहे. 8 इंचापेक्षा जर गळा थोडा जास्त असता तर आपण इथे 5.25 इंच शोल्डर लावलं असतं. इथे 5.5 इंचाचं मी शोल्डरचं जितकं इथे घेतलं तितकं इथे खाली घेतलं. त्यानंतर इथे बगलेचं माप आपण 5.5 इंचावरती घेतलं. त्यानंतर ही रेषा, या रेषेवरती आपण छाती माप टाकून घेणार आहे. छाती माप आहे 34, 34चा चौथा करायचा. 34चा चौथा 8.5 इंच, 8.5 आणि 2 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. त्यानंतर इथे खाली आपण कमरेचं माप टाकणार आहे. कमर आहे 30 इंच, 30चा चौथा 7.5, 1 इंच मागील टक्ससाठी आणि 2 इंच आपला शिलाई मार्जिन. फिटिंगची रेषा आणि फिटिंगची रेषा जोडून घ्यायची आणि मार्जिनची रेषा आणि मार्जिनची रेषा पण जोडून घ्यायची. त्यानंतर इथे मागील बगलेचा आकार, मागील बगलेचा आकार आपण इथून 1.25 इंचावरती देणार आहे आणि या रेषेचा मध्य करून घ्यायचा.
आणि इथून हा बगलेचा आकार, इथून आपला इथे हा फिटिंग पॉईंट आहे, हा आकार देत देत आपल्याला इथे फिटिंग पॉईंटपर्यंत आणायचा आणि इथून आपल्याला खाली पाव इंच खाली हा आकार खाली जोडून द्यायचा आहे. असा खाली जोडल्याने काय होतं, इथे बगलेमध्ये जी फिटिंग असते ती दाटत नाही. त्यानंतर आता आर्महोल राऊंड आहे 15 इंच, तो आपण मोजून घेऊ. इथे अर्धा इंच शोल्डर मार्जिन जोडण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर आर्महोल राऊंड आहे 15 इंच, 15चा निम्मे 7.5 असं चेक करून घ्यायचं, 15चा निम्मे 7.5. तर इथून टेप ठेवायचा, या रेषेवरती टेप ठेवायचा नाही, या रेषेच्या अर्धा इंच दुरून, कारण ही रेषा आपण कट करणार आहे, या रेषेच्या अर्धा इंच दुरून आपण बाही जोडणार आहे, तिथूनच आपल्याला टेप ठेवून मोजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि असा फिरवत घ्यायचा आणि हे बघा, हे इथे 7.5. एक रेषा कमी जास्त झाली तर तेवढं चालतं, जास्त कमी जास्त करू नका. हा झाला मागील भाग. इथे गळा रुंदी इथे मी 2.25 लावणार आहे आणि मागील गळा 8 इंच आहे तर आपण इथे 8.5 घेऊया. अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर इथे जितकं घेतलं त्यापेक्षा अर्धा इंच जास्त इथे घ्यायचं. इथे 2.25 घेतलं, मग इथे 2.75 आणि इथे याच्यामध्ये हा गोल गळ्याचा आकार, हा गळ्याचा आकार. त्यानंतर इथे टक्स, आपलं कमरेच्या चौथ्याचं माप आहे त्याचा मध्य करून घ्यायचा. कमरेचा चौथा 7.5, त्याचा मध्य, हे जितकं आलं 3.75 तितकंच इथे वरती घ्यायचं. आणि इथे टक्सची उंची 4.5 इंच, दोघंही बाजूला अर्धा अर्धा इंच आणि हे याच्यामध्ये जोडून द्यायचं. आता हा मागील भाग आपण आधी कट करून घेऊ, त्यानंतर या भागानुसार आपण पुढील भागाचं कटिंग करू. हा मागील भाग इथे कट झाला. आता हाच ठेवून आपण पुढील भाग कट करूया. हा मागील भाग याच्यावरती ठेवायचा. इथे सर्वात आधी सर्वात आधी इथे 0.25 इंच काच बटन पट्टीसाठी मी शिलाई मार्जिन एक्स्ट्रा सोडणार आहे. ही 0.25 इंच काच बटन पट्टीसाठी शिलाई मार्जिन एक्स्ट्रा सोडली. तिथून हा कापड पुढे ठेवायचा, मागील भाग त्या रेषेपासून पुढे ठेवायचा. त्यानंतर आहे तसाच्या तसा याला आखून घ्यायचा. हे 0.25 इंच शिलाई मार्जिन आपण काच बटन पट्टीसाठी एक्स्ट्रा सोडलेला आहे. त्यानंतर हा भाग जसा आपण आहे तसाचा तसा याला आधी आखून घ्यायचा आणि नंतर कट करायचा. त्यानंतर आपल्याला याला वाढवायचं आहे. आहे तसाच्या तसा आपण आखून घेतला आणि जे आपले मार्किंग होते ते सुद्धा करून घेतले. इथे गळा रुंदीचं मार्किंग, इथे मध्याचं मार्किंग, इथे हा सेंटर पॉईंट, इथे फिटिंगचं मार्किंग आणि हे 2 इंच शिलाई मार्जिन, हे सर्व पॉईंट्स पण आपण देऊन घेतले. त्यानंतर आता आपण याला वाढवायला घेऊया. तर सर्वात आधी आपण पुढच्या खोल बगलेचा आकार देऊन घेऊ. हा जो आपण सेंटर पॉईंट घेतलेला होता इथून अर्धा इंच घ्यायचं आणि इथे खोल बगलेचा आकार देऊन घ्यायचा. खोल बगलेचा आकार देताना हा सेंटर पॉईंट आपला होता त्याच्या अगदी एक रेष बाहेर असा आणि हा आपला फिटिंग पॉईंट आहे याच्यामध्ये असा मिळवून द्यायचा. हा झाला खोल बगलेचा आकार. त्यानंतर पुढील गळा आपला आहे 6 इंच, तर आपल्याला इथे 6.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जितकं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच इथे जास्त घ्यायचं. 2.25 इंच आपण इथे घेतलं होतं तर इथे 2.75. हे जे आपण 0.25 इंच सोडलेलं आहे ते याच्यामध्ये मोजायचं नाही, कारण ते हुकलूक पट्टीमध्ये जाणार आहे. याच्यामध्ये हा गोलगळ्याचा आकार. त्यानंतर वरतून आपल्याला टक्स पॉईंटचं मार्किंग करायचं आहे. तर आपला इथे टक्स पॉईंट आहे 9.5 इंच शोल्डरपासून वरच्या बाजूने 9.5 इंच आपला टक्स पॉईंट दिलेला आहे. तर आपण इथे 10 इंचावरती मार्किंग करणार आहे, कारण अर्धा इंच आपला इथे शोल्डर जोडण्यामध्ये जाणार आहे. हे 10 इंच आपलं टक्स पॉईंट मार्किंग झालं. त्यानंतर टक्सची रुंदी आहे 7.5 इंच, त्याचा निम्मे करायचा. इथे 7.5 इंच टक्सची रुंदी आहे, तर इथून 3.75 इंच अशा पद्धतीने हा झाला वरचा टक्स पॉईंट. आता आपल्याला खाली पण याला वाढवून घ्यायचा आहे. तर खाली आपण इथे याला 0.75 इंच किंवा 1 इंच इतकं अंतर इथे खाली आपल्याला वाढवायचं आहे. जर कटोरी साईज हेवी साईज असेल तर इथे 1पेक्षा तुम्ही अजून जास्त 1.25 ते 1.5 इंचसुद्धा वाढवू शकता. कटोरी साईज लहान असेल तर अर्धा इंचसुद्धा इथे वाढवलं तरी चालणार आहे. आणि नॉर्मल मापांसाठी 1 ते 0.75 इंच इथे वाढवून घ्यायचं. मी इथे 1 इंच वाढवून घेणार आहे.
हे वाढवून घेतल्याच्या नंतर हा पण इथे टक्स पॉईंटचा मार्क घेतलेला आहे. त्यानंतर याच्या दोघंही बाजूला 1-1 इंच, ह्या सेंटरच्या दोघंही बाजूला 1-1 इंच हा आपला टक्सचा सेंटर आहे. त्याच्या आपण इकडे पाऊण इंच, इकडे 1 इंच आणि इकडे 1 इंच घेतलं. त्यानंतर हा याच्यामध्ये जोडून द्यायचा. त्यानंतर इथून हे अंतर इथे याच्या सेंटरमध्ये जोडून द्यायचं. इथे सेंटरमध्ये न जोडता डायरेक्ट तुम्ही इथे सुद्धा जोडू शकता. इथे जोडल्याने आपला पुढचा भाग थोडासा पुढचा भाग तिरकस तयार होतो, पण त्याने फिटिंगमध्ये फरक पडणार नाही. हा भाग जास्त तिरकस होऊ नये म्हणून मी इथे फक्त इथे अर्धा इंचावरती हा भाग जोडलेला आहे. त्यानंतर इथे आपण आता कमरेचं मार्किंग करूया, कारण हा टक्स गेल्यामुळे आपल्याला इथे कमरेला कमी पडणार आहे मार्जिन. त्याच्यासाठी इथून टेप ठेवायचा, आपल्या कमरेचा चौथ्यावर आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथून टेप ठेवायचा, हे पाव इंच सोडून द्यायचे. इथून टेप ठेवल्याच्या नंतर हे 3 इंच, त्यानंतर इथून टेप ठेवायचा आणि आपला 7.5 इंच, हे आपला 7.5 इंच कमरेचा चौथा झाला. इथे हा 7.5 इंच आपला कमरेचा चौथा झाला. त्यापुढे 2 इंच आपलं फिटिंगचं मार्जिन, 2 इंच, हे 2 इंच आपण आपलं फिटिंगचं मार्जिन घेतलं. त्यानंतर हे याच्यामध्ये इथे जोडून द्यायचं. हा भाग इथे ठेवून चेक करून घ्यायचा. हा मागील बगलेचा आकार पुढील बगलेच्या आकारावरती ठेवून इथे चेक करून घ्यायचं, हे बरोबर येत आहे का. हे बघा, हे सगळं आपलं कट होणार आहे. इथून कट करून हे अशा पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे. त्यानंतर हे जे माप आपलं पुढे गेलेलं आहे ते आपल्याला याच्यामध्ये जोडून द्यायचं आहे. हा झाला आपला पुढील भाग. याला आता आपण कट करून घेऊ. हा आपला पुढील भाग झाला आणि त्यानंतर हा मागील भाग. यासाठी लागणारे बाहीचं कटिंग करूया. तर इथे हा आपला कपडा शिल्लक आहे, ह्याच्यामध्ये आपण बाहीचं कटिंग करून घेऊ. सर्वात आधी हा काठ मी इथून काढून टाकणार आहे. हा काठ मी इथून काढून टाकणार आहे.
आता इथे बाहीचं माप लावूया. तर उंची आपली आहे 6 इंच, त्याच्यामध्ये आपण 1 इंच घेत असतो अस्तरच्या ब्लाऊजसाठी. उंची 6 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस केला अस्तरच्या ब्लाऊजसाठी. त्यानंतर बगल कट 2.75 इंच, दंडघेर 5.5, दंडघेर आहे 11 इंच, त्याचा निम्मे 5.5 आणि त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन. 34 इंच मापाचा ब्लाऊज आहे. आपण ब्लाऊज कटिंग करताना त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन 2 इंच घेतलेला आहे, म्हणून इथे मी छातीचा चौथा इतकं इथे माप घेणार आहे. इथून हे 2 इंच. ही झाली आपली बाही. इथे हा आकार व्यवस्थित आहे, इथे थोडासा हा कट आलेला आहे, त्यामुळे खोल आकार मी या बाजूने देणार आहे. ही बाही. आता आपण वरचा मेन कापड कट करून घेऊ.
तर इथे हे काठाचं कापड असल्यामुळे आपण काठाच्या बाजूने बाहीचं कटिंग करूया. एका काठाच्या बाजूने बाहीचं कटिंग आणि दुसऱ्या काठाच्या बाजूने पाठीचं कटिंग. तर इथे ही बाही कटिंग करून झाली. आता हा दुसरा काठ आहे, दुसऱ्या काठाच्या बाजूने आपण पाठीचा भाग ठेवून पाठीचा भाग कट करून घेऊया. हा व्यवस्थित ॲडजस्ट करून इथे हा पाठीचा भाग कट करून घेतला. त्यानंतर आता पुढील भाग, इथे हा पुढील भाग कट करून घ्यायचा.
अस्तरच्या कटिंगपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा कट करायचं, म्हणजे अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आपले ते धागे धागे वगैरे होतात ते नंतर व्यवस्थित कट करून घ्यायचं. इथे आता हे आपलं ब्लाऊज कट करून झालेलं आहे. आता आपण इथे ब्लाऊज स्टिचिंग बघूया. तर मी स्टिचिंग करण्यासाठी आधीच हे पट्ट्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहे आणि अस्तर इथे जोडून घेतलेलं आहे, म्हणजे व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. तर आधी अस्तर मी इथे जोडून घेतलेलं आहे. आता आपण इथे पुढील भागाचे टक्स टाकून घेऊ. तर सर्वात आधी मी इथे पुढील भागाचे टक्स टाकून घेत आहे. आपण टक्स मार्किंग आधी कटिंग करताना केलेली होती, त्याच मार्किंगने आपल्याला इथे टक्स टाकून घ्यायचा आहे. टक्सवरती व्यवस्थित डबल टीप टाकून घ्यायची. दोघंही भागांचे अशा पद्धतीने इथे टक्स टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर पाठीमागच्या भागाचे टक्ससुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने टाकून घ्यायचे आहे. आपण कटिंग करताना मार्किंग केलेलं होतं, त्याच मार्किंगनुसार आपल्याला इथे पाठीमागच्या भागाचे टक्स टाकून घ्यायचे आहे आणि टक्सवर सुद्धा आपल्याला डबल टीप टाकून घ्यायची आहे. इथे दोघंही टक्स आपले इथे टाकून झालेले आहेत आणि लगेचच आपल्याला इथे कमरेच्या भागाला कमरपट्टी लावून घ्यायची आहे. कमरपट्टी अर्धा इंच शिलाई देऊन लावून झाल्याच्या नंतर त्याच्यावरती दाबटीप टाकून घ्यायची. दाबटीप टाकून झाल्याच्या नंतर पट्टी फोल्ड करून त्याच्यावरती 5 नंबरची टीप टाकून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपण तुरपाई केल्याच्या नंतर ती शिलाई आपल्याला उसवता येईल. मागच्या भागाला ज्याप्रमाणे आपण कमरपट्टी लावली त्याच पद्धतीने पुढच्या भागाला सुद्धा आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे. आणि टक्स होता तो मी थोडासा अर्धा इंच इथे कट करून घेतला, म्हणजे तो शिलाईमध्ये इथे कमरेच्या बाजूला जास्त जाड होणार नाही. पुढच्या भागाला सुद्धा अशा आपल्याला कमरपट्टी इथे लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने याच्यावरती फोल्ड करून 5 नंबरची टीप टाकून घ्यायची आणि ब्लाऊज तयार झाल्याच्या नंतर इथे आपल्याला तुरपाई करून घ्यायची आहे. हा पुढचा भाग तयार झाला. आता आपल्याला इथे बटनपट्टी लावून घ्यायची आहे. ही बटनपट्टी मी आधीच तयार करून ठेवलेली होती. आता ही आपण इथे लावून घेतली. त्यानंतर याला अशी फोल्ड करून ही पट्टी इथे लावून घ्यायची. ही पट्टी लावल्याच्या नंतर साईडने आपल्याला इथे फिनिशिंगची शिलाई द्यायची आहे. आता त्यानंतर इथे काचपट्टी, आपण शिलाई मार्जिन आधी सोडलेलं होतं तितकं शिलाई मार्जिन घेऊन ही पट्टी आपल्याला इथे लावून घ्यायची आहे.
ब्लाऊज शिवताना ब्लाऊजसोबत फिनिशिंगचंसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. या वन टक्स ब्लाऊजला त्या ठिकाणी जर तुम्ही एक टक्स आणखीन टाकला तर अजूनही याची फिटिंग जास्त छान बसते. आता इथे आपण शोल्डर जोडून घेऊ. शोल्डरला अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन डबल टिप टाकून शोल्डर जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे शोल्डर जोडून झाल्याच्या नंतर अर्धा ते पाऊण इंचाची, पाऊण किंवा 1 इंचाची पट्टी घेऊन इथे ही शोल्डरला अशा पद्धतीने लावून घ्यायची, म्हणजे शोल्डरचे जे धागे निघतात ते निघणार नाही आणि ब्लाऊज आपला लवकर खराब होणार नाही. त्यानंतर इथे गळपट्टी लावून घ्यायची आहे. गळपट्टी लावून पायपिंग इथे पूर्ण करून घ्यायची आहे. ही गळपट्टी आपल्याला पाव इंच मार्जिन घेऊन गळपट्टी पूर्ण लावून घ्यायची आणि त्यानंतर पायपिंग इथे करून घ्यायची. एक्स्ट्राचं जे मार्जिन होतं ते मी इथे थोडंसं कट करून घेतलं आणि त्यानंतर इथे पायपिंगच्या पट्टीला छेके, तिरकस छेके देऊन घ्यायचे आहे. अशा प्रकारे तिरकस छेके दिल्याने आपली पायपिंग व्यवस्थित फिनिशिंगने तयार होते. त्यानंतर इथे पायपिंग करून घ्यायची. पायपिंग करा किंवा तुमच्या गळ्याला जर डिझाईन असेल तर तुम्ही इथे डिझाईनसुद्धा करू शकता. इथे आता मी पायपिंग पूर्ण तयार करून घेतली. त्यानंतर आता आपल्याला बाह्या जोडून घ्यायच्या आहे. इथे बघा गळा किती सुंदर गोल तयार झालेला आहे. मागचा भाग आणि पुढचा भाग एकमेकांवरती ठेवून चेक करून घ्यायचं. थोडंसं जर मागे पुढे किंवा जास्त एक्स्ट्रा असेल तर ते कट करून घ्यायचं, म्हणजे ब्लाऊजची आपण जेव्हा मेन फिटिंग करतो त्यावेळेला ते कमी जास्त होणार नाही. अशा पद्धतीने चेक करून जे एक्स्ट्रा होतं ते मी कट करून टाकलं. त्याच पद्धतीने बाहीचंसुद्धा इथे चेक करून घ्यायचं आहे, खालचा भाग वरचा भाग व्यवस्थित आहे का. त्यानंतर शोल्डरच्या जॉईंटवरती बाहीचा सेंटर ठेवून बाही जोडायला घ्यायची. बाही अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन इथे बाही जोडून घ्यायची आहे. याच्यावरती सुद्धा डबल टीप टाकून घ्यायची. इथे याप्रमाणे दुसरी बाहीसुद्धा आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला साईड शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे कव्हर शिलाई आपण करत आहे, त्यासाठी सर्वात आधी आपल्याला पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन सरळ बाजूने टीप टाकून घ्यायची. त्यानंतर उलट बाजूने पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन दुसरी टीप टाकून घ्यायची आणि मग त्यानंतर आपल्याला फिटिंगचं माप इथे टाकायचं आहे. दोघी बाजूने याच पद्धतीने साईड शिलाई टाकल्याच्या नंतर इथे कमरेचं माप आपण टाकायला घेऊया. कमरेचं माप आहे 30 इंच, तर इथे मी अशा प्रकारे फोल्ड करून कमरेचं माप मोजून घेतलं 1.75 इंच दोघंही बाजूंनी अशा पद्धतीने 1.75 1.75 इंच घेऊन घ्यायचं. त्यानंतर छातीचा चौथा 8.5 इंच, त्यानंतर आर्महोल राऊंड 7.5 इंच आणि दंडघेर 5.5 इंच आणि सर्व मार्किंग अशा पद्धतीने जोडून आपण इथे फिटिंगचं मार्किंग टाकून घेतलं आणि त्यावरती आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने याच्यावरती शिलाई टाकून घ्यायची. एक शिलाई टाकून झाल्याच्या नंतर त्याच्या शेजारी आपल्याला 2 शिलाया टाकून घ्यायच्या आहे, म्हणजे जेणेकरून त्यांना उसवायचं काम पडलं तर त्याच्या शेजारी 2 शिलाया राहतील. अशा पद्धतीने हे आपलं वन टक्स ब्लाऊज इथे शिवून तयार झालेलं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.